1. प्रश्न, सावी आणि धैर्याच्या नात्यात एवढं मोठं ताण का आला? उत्तर, सावीला धैर्यावरचा विश्वास संपला, कारण समोर आलेल्या घटनांनी दाखवून दिलं की धैर्याने प्रेमाचं नाटक केलं. तिच्या डोळ्यांसमोर धैर्याचा हिरा सोबतचा व्हिडिओ आला आणि घरातील लोकांनीही धैर्य बदलला असल्याचं सांगितलं. या गोष्टी सावरणं तिच्यासाठी कठीण होतं. पण इथे खरी गंमत म्हणजे पुढे धैर्य स्वतः मान्य करणार की त्याचं मन अजूनही सावीकडे ओढलं जातंय. त्याचा गोंधळलेला चेहरा दाखवतो की कथा अजून संपलेली नाही. पुढच्या भागात धैर्य सावीला गमावण्याच्या भीतीने मोठा निर्णय घेईल आणि त्यातून एक अनपेक्षित वादळ उठेल. 2. प्रश्न, भाऊंना काय झटका बसला आणि त्यानंतर काय घडणार असं दिसतंय? उत्तर, भाऊंना धैर्याने केलेल्या विश्वासघाताचा धक्का बसला. त्यांच्यावरचा भावनिक भार इतका वाढला की ते कोसळलेच. पण पुढे त्यांच्या तब्येतीत सुधारणा होणार असली तरी मनातील जखम लवकर भरणार नाही. याच जखमेचा पुढे भाऊंच्या निर्णयांवर मोठा परिणाम होणार आहे. ते शांत बसणार नाहीत. धैर्यावर आणि मुजुमदार कुटुंबावर कठोर कारवाई करण्याचा विचार ते गुपचूप मनात पक्काच करतायत. कदाचित ते एखाद्या पुराव्यासह परत आघाडी घेतील. 3. प्रश्न, दामिनीचे नक्की प्लॅन काय आहेत आणि ती इतकी धोकादायक का दिसते? उत्तर, दामिनीचा एकच उद्देश, आपल्याला हव्या त्या गोष्टी मिळवायच्या आणि सावीला संपवून टाकायचं. साम, दाम, दंड, भेद तिच्या शब्दकोशात स्पष्ट आहेत. धैर्य आणि इरालाही कळत नाही की ती त्यांच्या मागे काय खेळ खेळते. ती दोरी घेऊन उभी राहिल्याचा सीन बघून कळतं की तिचा प्लॅन आता एक वेगळ्याच टप्प्यात गेलाय. पुढे दामिनी सावीवर एक काल्पनिक गुन्हा लादून तिला अडचणीत ढकलेल हे निश्चित. पण तिचा प्लॅन उलटणार, कारण एखादा अनपेक्षित पुरावा बाहेर येणार आहे. 4. प्रश्न, पोलिसांनी सावीला का अटक केली असेल? उत्तर, पोलिसांनी अचानक अटक करून घरच्यांना हादरवून टाकलं. सगळ्यांना वाटतंय सावीने काहीतरी भयानक केलंय, पण खरी गोष्ट अशी की हे सगळं दामिनीचा रचलेला सापळा असण्याची शक्यता जास्त आहे. एखादी बनावट कागदपत्रे, एखादं खोटं आरोपपत्र किंवा सावीच्या नावाने घडवलेलं काहीतरी चुकीचं प्रकरण. सावी निर्दोष आहे, पण अटक झाल्यावर तिचं आयुष्य आणखी गुंतागुंतीचं होणार. भविष्यात धैर्यालाही सावीला मदत करावी की विरोध करावा यात फाटाफूट होईल. 5. प्रश्न, धैर्याचं मन नेमकं कुणाकडे वळत चाललंय, सावी की घराचा दबाव? उत्तर, वरवर पाहिलं तर धैर्य थंड, कठोर, सावीपासून दुरावलेला दिसतो. पण त्याच्या मनात एक वेगळाच वादळ आहे. सावीचा चेहरा विसरता येत नाहीये, तिच्या डोळ्यातलं दुःख त्याला त्रास देतंय. याचा अर्थ कथा आता एक भावनिक वळण घेणार आहे. धैर्य घरच्या दबावाखाली आहे, पण त्याचं मन अजूनही सावीवरच आहे. पुढील भागांत धैर्य दामिनीचा खेळ ओळखायला लागेल आणि एके दिवशी दामिनीला थेट समोर उभं करून विचारेल, इतकं कुठवर जाणार तू?
6. प्रश्न, सावीला सतत मनातली गोष्ट भाऊंना सांगता का येत नाही? उत्तर, सावीचं मन भाऊंसाठी देवासारखं आहे. त्यांच्या डोळ्यात दुःख आणणं तिला परवडत नाही. म्हणूनच ती घाबरते. लग्नाचा मुहूर्त, घरातलं वातावरण, आईचे स्वप्न या सगळ्यांनी तिचं मन दडपलंय. पण ती सत्य दडवणार नाही आणि जेव्हा सांगेल तेव्हा घरचं जगच उलथेल. पुढच्या भागात भाऊंच्या समोर सत्य येईल, पण ज्या पद्धतीने येईल ते धडकी भरवणारे असणार. 7. प्रश्न, दीपा का एवढी सावीवर रागावलेली आहे? उत्तर, दीपाला वाटतं सावीमुळेच भाऊंची अवस्था झाली. तिच्या नजरेत सावी म्हणजे दुर्दैव. दीपा जास्त बोलते आणि कमी समजते. पण कथा जसजशी पुढे जाईल तसतसा दीपालाही कळेल की खरी खेळी दुसरीकडे होत होती. एका भागात दीपाच्या डोळ्यातली गलतफहमी फुटेल आणि ती रडत सावीची माफी मागेल अशी शक्यता आहे. कारण तिलाही दामिनी आणि मुजुमदारांचा खरा चेहरा दिसेल. 8. प्रश्न, धैर्याच्या गायब होण्यामागे कोणता मोठा ट्विस्ट दडलेला असेल? उत्तर, लग्नाच्या दिवशी नवरदेव गायब हे साधं नाही. धैर्य स्वतः पळून गेलेला नाही, त्याला कोणीतरी थांबवलं आहे. दामिनी, तिच्या स्वार्थी योजना किंवा घरचंच काही गुपित यात सामील असेल. धैर्याचा फोन का बंद? तो पेपर्सच्या फाईलमागे का अजूनही चिंता करत होता? या प्रश्नांची उत्तरं एका मोठ्या धक्क्यातून येतील. कदाचित धैर्यच पुढे सावीला सांगेल, हे माझ्या हातात नव्हतं. 9. प्रश्न, सावी आता पुढे काय करेल? तिचं पुढचं पाऊल काय असेल? उत्तर, सावी आता तुटलेली आहे, पण हार मानणार नाही. पोलिसांची अटक, धैर्याचा गायब होणं, जमिनीचा खेळ, सगळं तिच्या विरोधात आहे. पण ती लढणार. तिच्याकडे काही पुरावे येतील, कदाचित धैर्याला माहीत नसलेल्या काही गुपितांच्या नोंदी तिला सापडतील. सावी घरच्यांच्या आशीर्वादाने सत्य उघड करण्यासाठी वकिलांपर्यंत जाईल. आणि हो, एक मोठा साक्षीदारही पुढे येणार आहे. 10. प्रश्न, दामिनीचा पुढचा डाव कोणता असू शकतो? उत्तर, दामिनी आता बिनधास्त मोडमध्ये आहे. तिचा पहिला प्रयत्न फसला, पण दुसरा तिला भारी पडणार आहे. ती सावीला अशा गुन्ह्यात अडकवेल ज्यामुळे मुजुमदार कुटुंबाचं नाव वाचेल आणि सावी कायमची बदनाम होईल. पण तिचा हा डाव उलटणार, कारण धैर्यच कधीतरी तिच्यावर खाईल. दामिनीला तिच्या घरातूनच विरोध होईल आणि प्रेक्षकांना मिळेल एक स्फोटक, अनपेक्षित ट्विस्ट. दामिनीचा स्वतःचाच भूतकाळ तिच्याविरुद्ध उभा राहणार.